सगळे वरती नका जाऊ, एक एक दोन एक दोघं. मागासवर्गीय रोहन पंडित यांना, मागासवर्गीय रोहन पंडित नाय यांना संबंधित ग्रामसेवकावरती निलंबनाची कारवाई, संबंधित ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई, संबंधित सरपंचावरती अठराशे कायद्यानुसार गुन्हा दाखल झालाच पाहिजे, टेंडर रद्द झालाच पाहिजे, शासकीय नियमाला डावलून टेंडर रद्द झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा. संबंधित जे आमचं निवेदन आहे ना साहेब, तुम्हाला सांगतो, सहा महिन्यापासून यांच्याकडे आम्ही संबंधित निवेदन पाठपुरावा करत आहे. याच्यामध्ये सर्व काही कागदोपत्री पुरावे आहेत, ज्या अनुषंगानं संबंधित ग्रामसेवक हा निलंबित होत आहे. संबंधित ग्रामसेवकांनी दोन लाखाची टेंडर पास करण्यासाठी मागणी केली होती. आमचे कार्यकर्ते रोज आमचे कार्यकर्ते इथेच आहेत. सहा महिन्यापासून त्यांना सांगून सुद्धा अधिकारी कर्मचारी संगनमत करून मुजोरी पद्धतीनं वागणूक त्यांच्याकडून आम्हाला भेटत आहे. आणि आजचा जे आम्हाला इशारा होता ते त्यांच्या दालनामध्ये बसून आमचा आंदोलनाचा इशारा होता. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आम्हाला विनंती आहे की यावरती एक तर निर्णय आजच्या आज लागावा, नाहीतर आम्ही आज इथून धरणे आंदोलन केल्याशिवाय आम्ही वापस जाणार नाही.
कायदेशीर
नाही, निवेदन दिलेलं आहे, निवेदन आम्ही दिलेलं आहे. पंधरा दिवसाआधी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आपल्या पोलीस कार्यालयामध्ये पण निवेदन दिलेलं आहे, आपल्याकडून नोटीस पण आम्हाला आलेली आहे, पण आम्हाला उत्तर अपेक्षित आहे कारवाईचं.
नाही, आता आता काय करा, एक दोघं जे मेन दोघं आहे ना साहेबाशी एक तर त्यांची संबंधित दोघांची चर्चा करू नाही नाही पाच होऊ द्या.
पाच जण सोडा.
खाली येणार ना, खाली येतील ना, नाही खाली येतील ना ते कॅबिनेटमध्ये चार वेळा गेलो ना आपण सहा महिन्यामध्ये.
नाही सर, पाच मेन पदाधिकारी. येऊ दे, येऊ दे, येऊ दे त्यांना.
तेच खाली आहे.
सगळं काही कागदपत्र असताना वरतून आम्हालाच थांबवण्याचं काम केलं जातं, यांच्या माध्यमातून कारवाई केलं जात नाही. आता आम्ही कायद्याला मानणारे माणसं आहोत, आम्हाला त्या कायदा हातात घ्यायचं हे नाही. आणि सीओ सीओंना दहा वेळेस ते सांगून सुद्धा सीओ आमची वारंवार वारंवार टाळटाळ करत आहे.
द्या ना कागद करून.
संबंधित व्यक्ती इंजिनियर आहे, होतकरू आहे आणि पूर्ण नियम नियमाने दिलेला आहे. एकाचे कागदपत्र ऍक्सेप्ट केल्या जातात तर एकाचे कागदपत्र नाकारल्या जातात.
नाही नाही.
जाते तसं सगळं.
संबंधित ग्रामसेवका निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. संबंधित ग्रामसेवका निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. संबंधित सरपंचावर मागासवर्गीय रोहन पंडित यांना न्याय मिळालाच पाहिजे. संबंधित ग्रामसेवकाला निलंबन केलंच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा.
येऊ दे ना, आपण चर्चाच करायची नाही. आपण काही चेक करणार नाही, चर्चा चर्चाच करायची नाही आपल्याला.
थांबा थांबा, येऊ द्या, सगळ्याला येऊ द्या.